ज्यावेळेस आपण jeera rice घरी बनवतो त्यावेळेस काहीतरी छोट्या मोठ्या चुका होतात, त्यामुळे एकतर भात असा पाणी होतं जास्त त्याच्यामध्ये किंवा अगदीच कठीण होतो, आपल्याला खावंसाही वाटत नाही आणि जास्त पाणी झाल्यामुळे तो जास्त शिजलाही जातो आणि अगदीच चिकट होतो. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात अगदी मौसूद असा भात सुटसुटीत झालेला आहे आणि खाण्यासाठी आपल्याला अजिबात असा कठीण लागणार नाही. अगदी मौसूद असा भात झालेला आहे आणि चिकट तर अजिबात झालेला नाही. आता jeera rice ज्यावेळेस रेस्टॉरंटमध्ये वगैरे हॉटेलमध्ये बनवला जातो त्यावेळेस तो काय होतो, आधी पाण्यातून उकडून काढलेला असतो, नंतर तो फोडणी फक्त दिलेली असते जिऱ्याची. परंतु आपण आज या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे jeera rice. तोही इन्स्टंट झटपट तयार होतो आणि अगदी हॉटेल स्टाईल म्हणजे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये जसा असतो त्या पद्धतीचाच बनवून तयार होतो. आता व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही, घरी खात असताना आपल्याला भात थोडासा मौसूद असा लागतो. तर परफेक्ट जीरा राईसची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर या व्हिडिओतून शेअर करत आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं आपण तांदूळ जो घेतलेला आहे तो बिर्याणी राईस आहे, म्हणजे असा लांबडा तांदूळ मिळतो, इंद्रायणी आहे हा तांदूळ आणि हा सुटसुटीतही होतो याचा भात. त्यामुळे ज्यावेळेस रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये बनवला जातो jeera rice त्यावेळेस असाच तांदूळ वापरला जातो. आणि याच्यामध्ये आपण आता jeera rice बनवणार आहे तर भरपूर सारे जिरे घेतलेले आहेत, म्हणजे एक मोठा चमचा जिरा घेतलेला आहे आणि सोबतच आपण थोडं फ्लेवरफुल बनवण्यासाठी इथं खडे मसाले घेतलेले आहेत. तुम्ही खडे मसाले स्किपही करू शकता. आता तांदूळ जो आहे तो आपल्याला दीड वाटी तांदूळ आपण घेतलेला आहे वाटीने मोजून आणि तो स्वच्छ धुवून तीन ते चार वेळा पाण्याने घेतलेला आहे आणि परत भिजत ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये बनवणार आहे आपण म्हणून कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे मी. आता ज्यावेळेस आपण jeera rice बनवत असतो त्यावेळेस थोडा तेलाचा जास्त वापर केला म्हणजे भात असा मोकळा होतो, सुटसुटीत होतो आणि तेल थोडंसं जरी कमी पडलं तर काय होतं, जरासं चिकट होण्याची शक्यता असते. इथं मी मोठे दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही खडे मसाले इथं वापरू शकता किंवा स्किप केले तरी चालतील. आपण इथं jeera rice बनवत आहे त्यामुळं खडे मसाले आपण तेलामध्ये पहिल्यांदा टाकलेले आहेत, तमालपत्र वगैरे. नंतर त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे आपल्याला इथं महत्त्वाची स्टेप म्हणजे जिरे अगदी परफेक्ट असे भाजले पाहिजेत, त्याचा फ्लेवर पूर्ण तेलामध्ये उतरला पाहिजे, तरच जो भात आपण बनवतो त्याचा अगदी मस्त असा खमंग जिऱ्यांचा वास येतो भाताला. म्हणून इथं तेलामध्ये जिरे परफेक्ट भाजणे गरजेचं आहे. जिऱ्याची फोडणी तेलामध्ये टाकल्यानंतर आपण जिरे थोडा वेळ भाजून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये जो आपण भिजवून घेतलेला तांदूळ आहे तो पूर्ण पाण्यातून असा काढून तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. अगदी एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हा तांदूळ आहे तो परतून घ्यायचा आहे आणि तोही मीठ टाकून परतून घ्यायचा, म्हणजे असा सुटसुटीत तांदूळ होतो. म्हणून तेलामध्ये ज्यावेळेस आपण हा तांदूळ परतत असतो त्याच्यामध्ये मीठ टाकलं की ज्यावेळेस आपण भात बनवतो तो सुटसुटीत होण्यास मदत होते. म्हणून इथं आपण तेलामध्ये आता फोडणीमध्ये तांदूळ टाकून घेतलेला आहे आणि एक मिनिटभर आपण परतून घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता चवीनुसार इथं मीठ ॲड करायचं आहे. मी दीड चमचा मीठ इथं टाकलेला आहे आणि परत मिठामध्येही आपल्याला एक मिनिटभर असा फ्राय करून घ्यायचा तांदूळ, जेणेकरून सगळ्या तांदळाला असं मीठ लागलं पाहिजे आणि सुटसुटीत भात झाला पाहिजे. आता ही अगदीच सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही jeera rice बनवाल त्यावेळेस अजिबात मेजरमेंट ही चुकणार नाही. आणि jeera rice तर तुम्ही आता पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं बनलेला आहे. अगदीच सोपी पद्धत आहे, ही सहजरित्या कुणालाही बनवता येतो. आता इथं आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये पाण्याची जी क्वांटिटी आहे, जेवढा आपण तांदूळ वापरलेला आहे त्याच्या डबल पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. आपण कुकरमध्ये डायरेक्ट बनवत आहे त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण हे योग्यच वापरलं पाहिजे, कमी जास्त अजिबात पाणी झालं नाही पाहिजे, ज्यामुळे की कुकरमध्ये बनवत असताना भात बिघडला नाही पाहिजे. आता इथं आपण दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच वाटीनं आपण इथं तीन वाटी पाणी ॲड करणार आहे. दीड वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. कधी पण तुम्ही ज्यावेळेस jeera rice बनवत असाल, जास्त क्वांटिटी असेल कमी असेल त्याच्यानुसार पाण्याचा वापर, जर एक वाटी तांदूळ असेल तर त्याला दोन वाटी पाणी वापरावं लागतं ज्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये बनवत असता त्यावेळेस. आणि ज्यावेळेस पातेल्यामध्ये बनवता त्यावेळेस मात्र अंदाजाने आपल्याला पाणी कमी जास्त करता येतं. आता गॅसची फ्लेम तुम्ही पाहिलेलीच आहे. अगदी मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला इथं कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती नाही किंवा जास्त लो फ्लेमवरतीही नाही करून घ्यायच्या. अगदी मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर तुम्ही इथं पाहू शकता अगदी सुटसुटीत असा भात इथं बनून तयार झालेला आहे. रेसिपी सिंपल असते परंतु काहीतरी छोट्या मोठ्या चुकांमुळे ती बिघडत असते. तर ह्या ज्या सांगितलेल्या आहेत ज्या छोट्या मोठ्या मी इथं ट्रिक त्या तुम्ही वापरल्या तर रेसिपी तुमची ही म्हणजे जीरा राईसचं जी रेसिपी आहे ती अगदी परफेक्ट बनून तयार होईल. ज्यावेळेस घरी पाहुणे वगैरे आलेले असतात त्यावेळेस असा बेत असेल तर अगदीच वेगळं हॉटेल स्टाईलमध्ये आपल्याला फील देता येतो पाहुण्यांना. फायनली इथं jeera rice बनून तयार झालेला आहे. त्याच्यावरती अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे अगदीच आपलं मनमोहक असा jeera rice बनून तयार होतो सेम हॉटेल स्टाईलमध्ये.